नमस्कार, आपलं स्वागत आहे micchi ki duniyaमध्ये. आमचं पिल्लू बघा गोंडे लावून बसले, गोंडा काय गोंडेला अगं माय, वरी पण लावले गोंडा, खाली पण गोंडा आहे.
हो का इथं पण हाय, इथं पण हो का, हो का इथं पण हाय.
छानाचं छोट छोट छोट
चला चला चला
हा आणि हुबा पण
छोट.
चला, इथं उभं राहा पिलू,
हो का बघा आता, हो का चड्डी पण मॅचिंग हाय.
आमचं पिल्लू आता काढणार आहे फोटो, हाय ना पिल्लू?
इथं बघा,
पिल्लू हाय करा, हाय हाय करा,
इथं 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 बघा,
हाय
हाय हाय हाय. कसलं भारी दिसायला, थंडी वाजायला, लातूरमध्ये पाऊस पडत आहे, हाय ना पिल्लू?
इथं बघा, इथं बघा, इथं बघा, इथं इथं इथं.
टाळ्या वाजवा, टाळ्या. हा इटा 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 इटा.
टाळ्या इटाली इटाली इटाली
भाऊ काढत आहे फोटो, आई बसले.
इटाली इटाली.
आणि आता आमच्या घरी आले पाहुणे. <laughs> आणि ही आहे आमची ताई. हाय ताई.
हाय.
या मुरुडच्या ताई आहेत. तर आज त्यांनी बनवणार आहेत स्पेशल स्पेशल बिर्याणी.
अशाले बोलक्याचं
खूप छान बिर्याणी बनवतात आणि स्वयंपाक खूपच छान बनवतात. चिवच्या मामाची मुलगी आहे, म्हणजे माझी ताई झाली. आम्ही आणले चिकन, तयारी चालू आहे. मीरा सोलत आहे लसूण, कांदा कापत आहे ताई. तर बघूयात आपण ताई कसं बनवतात स्वयंपाक. कांदा ठेवलाय लाल करायला. तर ताई टाकत आहेत यामध्ये मसाला. काय काय टाकलं ताई यामध्ये?
गरम मसाला, बिर्याणी मसाला, हळद, मीठ, दही,
हां हां बरं. आणि हे काय शिजतंय?
टोमॅटोची पेस्ट आहे.
आणि ते कांदा लाल करून घेतलाय आणि मिक्सरच्या वाटीमध्ये वाटले अद्रक लसूणची पेस्ट. इथे आहे मिरची, मिराने निवडले कोथिंबीर, खूप छान छान. यात टाकले अद्रक लसूणची पेस्ट.
आता घ्या ना.
तर यात टाकले हे कोथिंबीर वाटून.
थांबा थांबा जरा.
आणि तर आली आमची अनु. काय घेऊन आली अनु?
हाय गाईस, कढीपत्ता घ्या.
आणि अनुची बहीण आली.
ही पुदिना आणलाय मी.
वाव, बघा नाक बघा किती लांब लांब आहे दोघींचे. खूप सुंदर आहेत दोघी पण.
माझं ढोकळा.
अनुराधा, ही अनुराधा आणि ही अनुपमा.
हाय हाय गाईज.
तुम्ही बघितलं असाल अनुपमाला रोजच. आणि ही आहे अनुराधा आणि ही अनुराधाची मम्मी, तिघी जणी.
हा मी इथंच, मी पण तुमच्यामधलीच आहे गाईज, मी बी सबस्क्रायबर आहे.
वा वा, ही माझी खास सबस्क्रायबर आहे, कारण ही माझे व्हिडिओ खूप आवर्जून बघते म्हणून. मुरुडला, ही मुरुडमधून आली.
हा हा तिखट आहे.
त्याचा
कसलं असलं काढ की बाई,
तर टाकले हिरव्या मिरच्या, पुदिन्याची पेस्ट, हा
चमचा घे.
दोन मायलेकीला बाबू कामाला,
लाल मिरची पावडर. बस बस बस, 2 चम्मच लाल मिरची पावडर टाकले.
बस काय मम्मी किती खुश आहे. चला
मायलेकी
एक लिंबू पण
बाबा,
लागल्या कामाला.
पिळून टाकले यामध्ये.
चला बाबा.
आमच्या भावाला लागले भूक आणि भैयाला पण लागले भूक.
बाबू हे लय भारी स्पेशल आहे.
स्पेशल स्पेशल बिर्याणी चालू आहे, मुरुड स्पेशल आहे.
हा, तुम्ही काय करा माहिती आहे का, महिनाभर राहावा इथंच, माझं पण वजन वाढेल.
यावंच लागतं.
<laughs>
जमतंय की बाई.
ए, राहा इथं.
काय पिल्लू?
दादा ठेवून द्या.
तर वरून टाकले टमाट्याची पेस्ट शिजवून
सगळं ह्याला लावून. कांदा पण
झालं बनवून
टाकले
लावलं.
बिनवून निघा तुम्ही.
आणि आता ह्याला मॅरिनेशन करायला ठेवणार आहे मी.
कांदा नाही टाकला. आता मला
किती तास
बनवून झालं की निघा म्हणतो.
कसं राहायचं मी?
काय किती तास ठेवायचे?
एक अर्धा तास राहू दे.
एक अर्धा तास मॅरिनेशनला ठेवूयात, त्याच्यानंतर फोडणी टाकतील ताई.
बन.
उकडून घेतलं तांदूळ बासमती. इकडे फोडणी द्यायला चालू आहे. इकडे चिकनची भाजीला फोडणी टाकले. चिकन ठेवलं तर मॅरिनेशनला. अनुपमाच्या मम्मीला काम होतं गोलाईत, तर त्या गेल्यात गोलाईमध्ये. आपलं चिकन झाले मॅरिनेशन. हो का बघा किती छान झाले ना. तर आपण लगेच फोडणी टाकणार आहोत यामध्ये. तर आपला मसाला झालाय रेडी. तर यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. इकडं भाजीची पण शिट्टी झालेली आहे. तर हा मसाला जशाला तसा यामध्ये सोडायचा आहे. दम सेट ह्याला मस्तपैकी होऊ द्यायचंय.
तांदूळ शिजलेले ते पण अर्धे शिजून.
ह्याला एक तासभर तर आपण भिजत ठेवलं होतं मॅरिनेशनसाठी. तर आपण करणार आहोत dum biryani. तर आपण थोडासा गॅस कमी करूया आणि हे जे तांदूळ उकडून घेतलेत आपण हे, तर याला आपण वरून टाकून घेऊया आणि एकदम स्लो आचेवर आपण ह्याला दम देऊया. एक अर्धा तास आपण याला दम देणार आहोत. यावर आपण कलर पण टाकणार आहोत. ते वाचलेले तांदूळ छानपैकी. काय पाणी नाही का? नाही, याला पाण्याची गरज नसते. आपण हे मटणाच्या पाण्यावरच ठेवूया. याला एकदम कमी आचेवर आपण शिजू द्यायचं. तर आपण हा कलर टाकायचा आहे वरून राईसला, फूड कलर आहे.
तर याला एक अर्धा तास आपण दम देणार आहोत. तर मस्त झाले बिर्याणी, या खायला. पीस पण खूप छान शिजले हो का. हा आणू, कशी झाली बिर्याणी?
अजून सांग तिकडून सांग. छान झाले.
हा.
दोघींचा हात.
भाऊ पण खाताय बिर्याणी.
खूप छान आहे, तुम्ही पण असं ट्राय करा माझ्याकडनं का फिरून.
भाऊ, कशी झाली बिर्याणी? आमच्या भावाच्या नाकाला सुटलंय पाणी, एवढी झणझणीत छान झाली आहे. सांग. कसा वाटला व्हिडिओ? आवडला का नाही? आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.